धुळे वन भवन इमारतीचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते लोकार्पण. याबाबत अधिक वृत्त असे की वन विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांची गुणवत्ता वाढत असताना त्यांना कामासाठी योग्य वातावरण असणे तितकेच गरजेचे असते. त्यामुळे वन विभागाच्या रूपाने तयार झालेले धुळे वन विभागाची इमारत ही अधिकारी कर्मचाऱ्यांना वनाची व्याप्ती वाढवण्यासाठी नवी ऊर्जा आणि प्रेरणा देणारी ठरेल, असे प्रतिपादन या वन भवन इमारत उद्घाटन प्रसंगी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले आहे. धुळे येथील वन विभागाच्या वन भवन या इमारतीचे लोकार्पण मंत्री मुनगंटीवार यांच्या दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आले. तर यावेळेस राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख शैलेश टेंभुर्णीकर, सोमिता बिस्वास आदी सर्व या ठिकाणी ऑनलाईन उपस्थित होते. आमदार जयकुमार रावल, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, वन संरक्षक प्रादेशिक विभाग धुळे वन वृत्त ऋषिकेश रंजन, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी, उपवन संरक्षक नितीन कुमार सिंग, उपवन संरक्षक नंदुरबार कृष्णा भवर, उपवन संरक्षक जळगाव श्री ए प्रवीण, उपवन संरक्षक लक्ष्मण पाटील, कार्यकारी अभियंता रवींद्र पाटील, कार्यकारी अभियंता विद्युत सचिन पाटील, विभागीय वन अधिकारी राजेंद्र सदगीर आदींची उपस्थिती या ठिकाणी होती. तर यावेळेस मंत्री श्री मुनगंटीवार यांनी सांगितले की पर्यावरण रक्षणाची मोठी जबाबदारी वन विभागावर असून वन विभागाने मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड मोहीम राबविली, त्याला लोक चळवळीचे स्वरूप दिले. त्यामुळे राज्यात 2550 चौरस किलोमीटर इतके हिरवे आच्छादन आपण वाढवू शकलो. याशिवाय 104 चौरस किलोमीटर कांदळवन क्षेत्र आपण वाढविल्याचे त्यांनी सांगितले. तर काम करताना चांगल्या वातावरणाची गरज असते, त्यामुळे सर्व सुविधांयुक्त कार्यालये आपण या ठिकाणी बांधले आहेत. या पद्धतीने राज्यात ठाणे, नाशिक, नांदेड, चंद्रपूर येथे देखील अशी कार्यालये निर्माण केली जातील. वन विभागातील आपण अनेक चांगले निर्णय घेतले असून वन परिक्षेत्र अधिकारी यांच्यासाठी वाहने देखील उपलब्ध करून दिली आहेत. त्यांच्यासाठी नवीन निवासस्थाने देखील निर्माण करण्यात आले असून अधिकारी आणि कर्मचारी यांना सरलता आणि सुबलता निर्माण करणारे वातावरण देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जात असल्याचे त्यांनी सांगितले. पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले की धुळे जिल्ह्यात वन विभागाची सुंदर इमारत उभी राहिल्याचे सांगितले. तर जंगल हे आपले वैभव आहे, त्यामुळे जंगलाचे हे वैभव आपण सांभाळले पाहिजे. ती जबाबदारी सांभाळणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना तसे वातावरण आता या ठिकाणी मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले.
तर वनभवन धुळे इमारतीत वनसंरक्षक प्रादेशिक धुळे, उपवनसंरक्षक प्रादेशिक धुळे, वन परिक्षेत्र अधिकारी रोहियो धुळे, उपवन संरक्षक कार्य आयोजना धुळे, विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण विभाग धुळे यांचे कार्यालय या ठिकाणी असणार आहे. तर या इमारतीत उपहारगृह, वन विश्रामगृह, 2 VIP कक्ष, वाहन चालक यांच्याकरिता आराम कक्ष, महिलांकरिता हिरकणी कक्ष, ग्रंथालय सुविधा, 100 कर्मचारी बसू शकतील इतके प्रशस्त सभागृह, दिव्यांगांसाठी रॅम्प लिफ्टची सुविधा, प्रसाधनगृह, कार्यालयात येणाऱ्या वाहनांसाठी प्रशस्त वाहनतळ सुविधा, आगीपासून सुरक्षेकामी फायर फायटिंगचे सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहे.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी जे मान्यवर उपस्थित झाले आहेत, बंडू सोनवणे, सोलंकी गुप्ता साहब यहाँ
तर यावेळी कार्यकारी अभियंता रवींद्र पाटील यांनी इमारतीबद्दल माहिती दिली. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक वनसंरक्षक प्रादेशिक धुळे वनवृत्त ऋषिकेश रंजन यांनी तर आभार प्रदर्शन उपवन संरक्षक नितीन कुमार Singh यांनी मानले.
ज्या कॉन्ट्रॅक्टर्सनी बोरसे ब्रदर्स इंजिनियर्स and contractors private limited contractor आहे.
तर यावेळेस सर्व कार्यकारी अभियंता यांचे या ठिकाणी सत्कार करण्यात आले.
विनंती करतो.
त्याचबरोबर कार्यकारी अभियंता इंजिनियर रवींद्र पाटील, कार्यकारी अभियंता सांब विभाग विद्युत विभाग इंजिनियर श्री सचिन पाटील, बांधकाम विभाग उपविभागीय अभियंता इंजिनियर किरण पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला.
त्यानंतर श्री स्वीत सुधाकर बोरसे
तर कंत्राटदार Borse brothers engineers and contractors private लिमिटेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा देखील या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला.
वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अहोरात्र मेहनत घेऊन जयकुमारजी साहेब त्यांच्या हस्ते झाली अशी आमची सगळ्यांची.
पूर्ण भाषण द्या.
तर साहेब, आम्हाला सुधीरजी,
हा.
ते सर्व अधिकारी पदाधिकारी, मला खरोखर अतिशय आनंद आहे की धुळ्यामध्ये इतकी सुंदर इमारत आपण या ठिकाणी बांधलेली आहे, तयार केलेली आहे. मी आता आल्यावर पुढच्या वेळेस मी आलो त्यावेळेला मी आपल्याला निश्चित बघायला जाईल, कारण मी अजून बघितलेली नाही, निश्चित बघायला त्या ठिकाणी जाईल. म्हणजे त्या इमारतीमुळे मला ते ऐकलं, जी माहिती घेतली किंवा अतिशय सुंदर अशी इमारत, राज्यात कुठे अशी इमारत आपण त्या ठिकाणी बांधलेली आहे. तर म्हणजे जे त्या ठिकाणी बसणारे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना सुट्टी देण्यासाठी, त्यांना आपलं उल्हासित वातावरण करण्यासाठी केलेली इमारत ही अतिशय कामाची, फायदेशीर आहे आणि याचा निश्चित खूप मोठा फायदा आपल्या विभागाला त्या ठिकाणी होणार आहे. अजून आपण सांगितलं की इतर ठिकाणी सुद्धा अशाच इमारती आपण ठिकाणी बांधणार आहोत, तर त्या बांधल्या गेल्या पाहिजेत. फॉरेस्ट खात्याबद्दल आपल्याला अपेक्षा खूप आहे, जंगल पण थांबली पाहिजे, सगळं व्यवस्थित राहिलं पाहिजे, पशु पक्षी प्राणी व्यवस्थित राहिले पाहिजे, खरं आहे. पण तशा सुविधा सुद्धा कर्मचाऱ्यांना दिल्या गेल्या पाहिजेत. कारण मी आपण सोबत जाऊन 30 वर्ष 25 वर्ष, तर खरं आहे, त्या खात्याकडे बघताना किंवा अपेक्षा करताना आपल्याला थोडी मदतही करावी लागेल. मग अनेक ठिकाणी ऑफिसची व्यवस्था काय आहे, आणि सगळी वाड्याची अवस्था काय आहे, त्यांना शस्त्र पुरवणे आपण शस्त्र त्या ठिकाणी दिले पाहिजे. कारण जंगलात जाणारे लोक मासे आवडले जात नाही. तर मग मला असं वाटतं की त्या ठिकाणी त्यांना काही सोयी सुविधा पुरवल्या तर निश्चित वन विभाग जंगलाचं संवर्धन होईल, पशु पक्षी प्राणी तुमचं तर विशेष प्रेम आपल्या या सगळ्या विभागावर आहे. खरंच महाराष्ट्र म्हणजे गड, किल्ले, समुद्र किनारे कसा पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय देशात नंबर एक म्हणला हरकत नाही असा आपला हा विभाग आहे, राज्य आहे आपलं. पण त्याचबरोबर जंगल जे आहे, वनसंपदा आपल्याकडे मोठी आहे, पशु पक्षी प्राणी ती मोठ्या प्रमाणात व्याघ्र प्रकल्प आपल्याकडे मोठे आहेत आणि त्यामुळे पर्यटकाला त्याच्यामुळे खूप मोठी चालना मिळते. पुढच्या या टप्प्यामध्ये आता की वन पर्यटन कसं जास्तीत जास्त वाढेल, तर तिथून आपल्याला कसं लोकांना सोयी सुविधा देता येतील हाही आमच्याकडे प्रयत्न आहे. पण निश्चित आपलं त्या खात्यात खूप प्रेम आहे. आपल्याला आम्ही शुभेच्छा देतो की आपण वर जाऊन काम करावं, कारण देशासाठी काम करावं, राज्यात नाही. यासाठी खरं तर देशाला खरंच आहे. आपण दोघांनी मुंबईला आलोय, दिल्लीला आहे. आपण या सोबत आपल्याला या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. अतिशय चांगलं काम आपण या ठिकाणी केलं आणि मी पालकमंत्री त्या धुळ्याचा आहे, त्याचा अधिक आनंद मला त्या ठिकाणी या गोष्टीचा आहे. आपण मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, धन्यवाद. खूप खूप पुन्हा आपल्या शुभेच्छा.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी जे मान्यवर उपस्थित आहेत.
राज्य तथा पालकमंत्री धुळे जिल्हा. माननीय श्री शैलेश टेंभुर्णीकर जी, प्रधान मुख्य वन संरक्षक वन प्रमुख महाराष्ट्र राज्य. माननीय श्री ऋषिकेश रंजन, मुख्य वन संरक्षक धुळे वनवृत्त. माननीय श्री श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे. श्री शुभम गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे. उपस्थित सर्व उप वन संरक्षक, विभागीय वन अधिकारी व इतर कर्मचारी वृंद. बरेच दिवसापासून ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो तो वन भवन प्रशासकीय इमारत धुळे इमारतीचा उद्घाटन सोहळा आज दिनांक 15/2/2024 रोजी संपन्न झालेला आहे. सदर उद्घाटन सोहळा माननीय नामदार श्री सुधीरजी मुनगंटीवार, मंत्री वने, सांस्कृतिक कार्य तथा मत्स्य व्यवसाय, महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे शुभ हस्ते माननीय नामदार श्री गिरीशजी महाजन, मंत्री ग्राम विकास व पंचायती राज व पर्यटन महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री धुळे जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली संगणीकृत प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आलेले असून सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी घेतलेल्या अथक परिश्रमातून आज वनभवन धुळे इमारतीचे बांधकाम पूर्ण झालेलं आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर यांनी वेळेत वेळ काढून या मंगल सोहळ्यात त्यांचा अमूल्य वेळ दिला व सदर सोहळ्यात.
त्या त्यांच्या हस्ते झाले असे आमचे सगळ्यांचे नेते आणि ज्यांनी दोंडाईच्या मध्ये झाडं लावण्यासाठी जे आले होते असे वनमंत्री आदरणीय सुधीरजी मुनगंटीवार साहेब, आपले सगळ्यांचे ज्येष्ठ आणि मार्गदर्शक पालकमंत्री श्री गिरीश भाऊ, उपस्थित असलेले डॉक्टर साहेब, विविध पदांवर काम करणारे सर्व आमचे सन्मान्य अधिकारी, बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांच्या साक्षीने वनभवनचा कार्यक्रम हा संपन्न झाला. योगायोग असा आहे की एक 5-7 दिवसापूर्वी मी या रोडवरनं जात होतो आणि भव्य दिव्य काय बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगकडे बघितल्यानंतर मी पाहिलं, विचारलं, खाली वनभवन लिहिलं होतं आणि काल परवाच मला पत्रिका मिळाली, त्या वनभवनचं उद्घाटन होतंय. अशी एक वनभवनची बिल्डिंग ज्यावेळेस चंद्रपूरला उद्घाटन झाली मागच्या कारकिर्दीमध्ये, त्यावेळेस जाण्याचा योग मला आला. फारच भव्य दिव्य बिल्डिंग आहे, परंतु आज जगामध्ये सर्वत्र क्लायमेट चेंजच्या बाबतीत चर्चा चालू आहे आणि त्या परिस्थितीमध्ये या बिल्डिंगला फार महत्त्व प्राप्त होते. त्याच्यामध्ये जगामध्ये सगळी जी परिस्थिती बदलते त्यावर मी चर्चा करणार नाही, पण धुळे जिल्ह्यामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये जर बघितलं तर दर वर्ष 2 वर्षानंतर 1 डिग्रीने टेम्परेचर वाढतोय आणि आमच्याकडे धुळे जिल्ह्यामध्ये कुठेही जंगल पाहण्यासाठी आपल्याला मिळत नाही, कुठला प्राणी पाहायला मिळत नाही. बऱ्याच वेळा विधानसभामध्ये चर्चा होत असते, बरेच आमदार सांगत असतात की आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काय हरणी आल्या, त्यांनी शेताचं नुकसान केलं, काय म्हणतात की वाघ आले. तर आम्ही नेहमी त्यांना सांगत असतो, तुम्ही भाग्यशाली, तुम्हाला सगळं पाहायला तरी मिळतं, आमच्याकडे धोंडून सुद्धा हे मिळणार नाही. पुढच्या पिढीला आमच्या ससे कसे असतात ते दाखवण्यासाठी झू मध्ये ठेवावं लागते आणि वस्तुस्थिती आहे. म्हणून या कार्यक्रमामध्ये अगोदरच मी उशिराने आलो, मी अधिक बोलणार नाही. मी एवढंच विनंती करेल की आपल्याकडे प्रशासनाचे सारेच विभागाचे पोलीसचे अधिकारी दिसतात, ते मला झेडपीचे लोक दिसतात. हा कार्यक्रम दरवर्षी जूनमध्ये होतो, ज्यावेळेस आपण झाडं लावतात, पण त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला खऱ्या अर्थाने काही ठिकाणी जंगली तयार करावं लागेल, त्याच्यामधले प्राणी जगावं लागतील, कारण ही इकोसिस्टम नाही राहिली तर माणूस सुद्धा एकटा स्वार्थी माणूस जगू शकणार नाही, कारण आपण सारेजण एक दुसऱ्यावर अवलंबून आहोत. आणि म्हणून आपली पुरातन संस्कृतीमध्ये सगळ्या गोष्टींचं पूजन करतो आपण. उंदीरचं पण पूजन महत्व दिलंय, सापाचंही महत्व दिलंय, हत्तीचं महत्व आहे, वाघाचंही महत्व आहे, सगळ्याच गोष्टींचं महत्व आपल्या या पुरातन संस्कृतीमध्ये याच्यासाठी आहे की हे सगळे आहेत तर आपण त्यांच्यामुळे जगतो आणि आपण सगळे एक दुसऱ्यावर अवलंबून आहे. आम्ही पेडकाई मातेजवळ तिथे मागच्या काळामध्ये सुधीर भाऊंच्या माध्यमातून 50 लाख रुपये आपल्याला DPDC मधून मिळून आपण त्या वनच्या विभागाच्या माध्यमातून एक छोटं जंगल तयार केलंय आणि मोर मोठ्या प्रमाणात तिथे आहे. मी आग्रह करेल की आजच्या या शुभ मुहूर्तावर वन विभागाने संकल्प करावा, लीड इंजिन घ्यावं आणि सगळ्या विभागांनी त्यांना मदत करावी. आणि माझ्या मतदारसंघामध्ये 400-500 हेक्टर फॉरेस्टची जागा आहे, एखादं जंगल पुढच्या पिढीला, ठीक आहे माझ्या नशिबात हरिण इथे पाहता येणार नाही, मुलाला नातूला कुठतरी आमच्या या पुढच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीला देखील त्याचा योग मिळू शकेल की जसं चंद्रपूरला आहे, जसं कोल्हापूरला आहे, जसं अजून पेचला आहे तसं आमच्याकडे सुद्धा एक घन फॉरेस्ट होऊ शकेल असा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. मी सुधीर भाऊंचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्या विभागाच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातलं सर्वात मोठी बिल्डिंग या जिल्हा परिषद सुद्धा आपल्याला अशीच बांधावं लागेल, सुंदर अशी बिल्डिंग बनवली, ज्यांनी बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर बोरसे साहेबांनीच केली काय, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की अत्यंत भव्य दिव्य असे सुंदर वास्तू ही पुढच्या 50-100 टिकेल, वर्ष टिकेल अशी वास्तूचं लोकार्पण होतंय. धुळे जिल्ह्याच्या तमाम जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो की आपल्या अजून एक पेज, आपल्या अजून एक हिरा आपल्या शिरपेचमध्ये आलाय. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जे आपल्या वन विभागाचं देखील सुधीर भाऊंचा धन्यवाद व्यक्त करतो आणि या माध्यमातून पुढच्या काळामध्ये मोठं काम होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.